नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी जी आर आलेले आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत हा ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. आणि ज्या महिला घटस्फोटित आहे त्या महिलांसाठी देखील ही बातमी महत्त्वाची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही किंवा पती देखील हयात नाही किंवा घटस्फोटित झालेले आहे त्या लाभार्थी महिलांना स्वतःचे e KYC करावे. त्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोटित प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांचे सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करावी. त्यानंतर अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची e KYC करण्यापासून सूट देण्याचे प्रमाणपत्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला बाल विकास यांच्यामार्फत शासनात याबाबतची शिफारस करावी. तर या ठिकाणी ज्या महिला घटस्फोटित आहे किंवा त्यांचे वडील वारलेले आहे किंवा त्यांच्या पती वारलेला आहे अशा महिलांनी स्वतःची e KYC करून अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन ते कागदपत्र जमा करावी. तर त्यानंतर ज्या अंगणवाडी सेविका आहे त्या जिल्हा बालविकास कल्याण यांच्याकडे अर्ज देखील करतील. त्यानंतर महिलांना त्यांचा लाडक्या बहीण योजनेचा e KYC पूर्ण केली जाईल. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.